नमस्कार मंडळी, The Riya's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर पाऊस खूपच जोराने चालू आहे. मग पाऊस प-, चालू आहे तर भजीचा बेत नक्की झालाच पाहिजे. चला वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. मी त्याच्यासाठी इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करते, बघू शकता तुम्ही. एक हिरवी मिरची, कांदे बारीक कट करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यांना आपल्याला नमक लावून घ्यायचे, जेणेकरून कांदे पाणी लवकर सोडतील. इथे नमक लावून झालेले आहे. कट केलेली मिरची, हाफ स्पून लाल तिखट, जिरं, हळद पावडर आणि जिरा पावडर. इथं आपण थोडे ओवा क्रश करून टाकूया. यांचा स्वाद खूप छान येतो आणि स्मेल पण खूपच छान येतो. तर आपण याच्यात बेसन ॲड करूया. मी इथं दोन स्पून बेसन घेतलेलं आहे आणि वाटीच्या आकाराने सांगायला गेलं तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आता आपल्याला नुसतं पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बघू शकता तुम्ही, कांद्यांना आपले सर्व मसाले आणि पीठ पण लागून गेलेलं आहे, पण तरी पण आपल्याला वाटेल तर आपण पाण्याचा वापर करणार आहोत, एकदम नॉर्मल. आधी एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे. कां-, कांद्याचं पाणी पूर्ण निघालं तर आपली भजी खूप खुसखुशीत आणि क्रंची बनते आणि खायला पण खूप छान लागते. आता आपण कोथिंबीर ॲड करून मी तर पोहे खायचे दोन स्पून मला पाणीचा वापर केलेला आहे मी. आता आपण पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं मी दोन स्पून पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपलं पीठ एकदम व्यवस्थित छान फेटून झालेलं आहे. आपण इथं सोड्याचा वापर करणार नाही आहोत, तरी पण आपली भजी खूप छान आणि खुसखुशीत होणार आहे. मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. एक स्पून आपण ते मळलेल्या पिठामध्ये गरम तेल टाकूया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ना. तर एक एक करून आपल्याला तेलात भजी सोडायची आहे. बघू शकता तुम्ही, आपली इथं भजी सोडून झालेली आहे. दोन मिनटं खालून परत शिजू द्यायची, त्याच्यानंतर परत पलटी करायची आहे. बघू शकता तुम्ही, आपली भजी किती छान दिसते. आपली भजी चांगली तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपली भजी किती छान दिसते. परत सेम प्रोसिजर करायची आहे. एक एक करून आपल्याला तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत आपण दुसऱ्या वेळा भजी तेलात सोडलेली आहे, पलटी करून घेऊया. मी याच तेलामध्ये दोन मिरची तळायला टाकते. बघू शकता तुम्ही, चांगला हलका ब्राऊन कलर येऊन गेला आहे. परत अजून दोन मिनटं आपण भजीला तळू देऊया. मिरची झालेली आहे, मिरचीला काढून घेऊ. आपली क भजी त तळून झालेली आहे, काढून घेऊया. असेच करून सर्व भज्या काढून घ्यायचे आहे. आता मी प्लेटमध्ये दाखवते की आपली भजी किती क्रंची आणि खुसखुशीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही काय करतात हॉटेलची भजीला. आवडला असेल तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओ.